कोठे लपला रे देव कोठे लपला, कोठे लपला रे देव कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून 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 माझा जीव थकला. कोठे लपला रे देव कोठे लपला, कोठे लपला रे देव कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. मंदिरात गेले भजनात आले, मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले नाही दिसला, कीर्तनात पाहिले नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देव कोठे लपला, कोठे लपला रे देव कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. डोंगरात गेले वनात आले, डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले नाही दिसला, रानात पाहिले नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देव कोठे लपला, कोठे लपला रे देव कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. काशीला गेले द्वारकेसी आले, काशीला गेले द्वारकेसी आले, चार धाम पाहिले नाही दिसला, चार धाम पाहिले नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देव कोठे लपला, कुठे लपला रे देव कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला.
कुठे लपला रे देव कोठे लपला, कोठे लपला रे देव कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. एका जनार्दन पूर्ण कृपेने, एका जनार्दन पूर्ण कृपेने, संत जनाबाईच्या हृदयी दिसला, संत जनाबाईच्या हृदयी दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देव कुठे लपला, कुठे लपला रे देव कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.